नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिवारी 29 मार्च 2025पासून कोणत्या राशीला साडेसाती चालू होणार आहे व संपणार आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साडेसाती म्हणजे 7.5 वर्षाचा कालावधी, म्हणजे अडीच अडीच वर्षाचे असे तीन टप्पे म्हणजे 7.5 वर्षाचा कालावधी, त्यालाच आपण साडेसाती म्हणतो. आता शनिवार 29 मार्च 2025पासून म्हणजे 29 मार्च 2025ला ज्यांची मकर रास आहे, मकर राशी साडेसाती ही 29 मार्च 2025 रोजी संपणार आहे. व त्यानंतर शनिवारी 29 मार्च 2025पासून ज्यांची कुंभ रास आहे, कुंभ राशी साडेसातीचा तिसरा टप्पा हा 29 मार्चपासून चालू होणार आहे. व मीन राशीसाठी दुसरा टप्पा हा शनिवार 29 मार्च 2025पासून मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा चालू होणार आहे. व ज्यांची मेष रास आहे, म्हणजे 12 राशीपैकी एक नंबरची रास ही मेष रास आहे, मेष राशीला शनिवार 29 मार्च 2025पासून मेष राशीला साडेसातीचा पहिला टप्पा चालू होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.